Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
चंदनवाडी परिसरातील रामराज्य सोसायटीजवळ आपण जर पाहिलं तर रात्री जवळपास 2:30च्या सुमारास जे आहे ते काही वाहनांना भीषण अशी आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सध्या चंदनवाडी परिसरातील रामराज्य सोसायटी याच्या अपार्टमेंटमध्ये सध्या आपण आहोत. आपण जर पाहिलं तर अचानक या लागलेल्या आगीमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 3 ते 4 दुचाकी वाहनं, त्याचबरोबर एक चारचाकी वाहन देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात जळून या ठिकाणी त्याचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि ही संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण ठाणा न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महेश कदम,
गॅस पाईपलाईन आहे ना MTNL त्याच्यामध्ये पण आग लागली होती. तिकडे खूप मोठी आग होती. तो फायर ब्रिगेडच्या ऑफिस गाड्यांना ते विझवलं होतं.
आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महेश कदम यांनी जे आहे ती या संदर्भात तात्काळ माहिती दिल्यानंतर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते घटनास्थळी दाखल झालेलं आहे. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक त्याचबरोबर महेश कदम आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
काय कशी आग लागली, काय घटना आहे नेमकी?
काही नाही, मी तिथे कॅबिनमध्ये बसलो होतो, पेटलेलं दिसला तर आम्ही फोन केला आमच्या चेअरमॅन साहेबांना, ते धावत आले आणि महेश कदमची माणसं बाहेर होते, त्यांनी बघितलं, बाकी काही नाही.
दादा, अचानक रात्री 2-2:30च्या सुमारास या ठिकाणी आग लागलेली आहे. 2 ते 3 वाहनं जळून पूर्ण खाक झालेली आहेत. चारचाकी वाहनाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काय सांगा?
वाहनांचं तर नुकसान सगळ्यात जास्त झालं आहे. या आगीचा भडका दुसऱ्या माळ्यापर्यंत गेलेला आहे. मुळात चंदनवाडीने या आगीचा खूप अनुभव घेतलेला आहे, पण आज वाडकरांसारखे असे वॉचमन, जागृत वॉचमन असल्यामुळे कुठेतरी काहीतरी मोठी जीवितहानी टळली. त्याबरोबर जी काही टीम आपली तरुण पोरांची या जागी होती, त्या पोरांना जागरण करताना याचा निदर्शन आलं आणि आरडाओरडा झाली आणि लोकांना सतर्क केल्यामुळे आज एवढी मोठी जीवितहानी टळली. जो काही नुकसान झाला या गाड्यांचा, हे आग का लागली गेली याचा पूर्ण विचार असा काही गोष्टी या पंचनामामध्ये सिद्ध होईल.
महेश कदम होते सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्याशी आपण संवाद साधला.
आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महेश कदम आपल्यासोबत ठाणे न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेले होते.
आपण पाहू शकतो की सातत्याने या ठिकाणी अशा घटना जे ते घडत असतात आणि आपण
आपण जर पाहिलं तर रामराज्य जी सोसायटी आहे या सोसायटीमध्ये काही अपार्टमेंटमधील काही वाहनं होती, या वाहनांना जे आहे ते अचानकपणे भीषण आग जी आहे ती लागलेली आणि या वाहनांचं जे आहे ते पूर्णपणे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या आगीमध्ये आगीचा जो भडका होता तो जवळपास 2 मजल्यांपर्यंत जो आहे तो गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी झालेलं नाही. परंतु आपण जर पाहिलं तर वाहनांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात या आगीमध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण ही संपूर्ण दृश्य जे आहे ते ठाणेन्यूजच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर पाहिलं तर आपत्ती व्यवस्थापन देखील जे आहे ते घटनास्थळी तात्काळ दाखल झालेले आहे. त्यामुळे कुठेतरी आग जी आहे ती नियंत्रणामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपण जर पाहिलं तर या रामराज्य सोसायटीमध्ये अपार्टमेंटमध्ये जी काही वाहनं उभी होती, दुचाकी वाहनं उभी होती, ती मोठ्या प्रमाणात जळून त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपत्ती व्यवस्थापनाकडून जे आहे ते पूर्ण आग जी आहे ती आटोक्यात आणलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर चार चाकी वाहनाचं देखील जे आहे ते प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपत्ती व्यवस्थापन तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे कोणतीही जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी घडलेली नाही. परंतु वाहनं असतील त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरात या सोसायटीला देखील जे आहे ते जवळपास 2 मजल्यापर्यंत या आगीचा भडका जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळाला. आणि इथल्या स्थानिक नागरिक, इथले स्थानिक वॉचमॅन असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महेश कदम यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापनाला जे आहे ती माहिती दिल्यानंतर जे आहे ते अग्निशमन दल असेल, आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते घटनास्थळी दाखल झालं आणि आग जी आहे ती नियंत्रणामध्ये आणलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.